त्यांचं स्मारक आहे, त्यांचं देऊळ जे बांधलंय ते विशेष त्या देवळात.
यंदाचं साहित्य संमेलन जे आहे 88वं, ते पंजाबमध्ये गुमानला भरतं आहे. तर ही फार चांगली गोष्ट आहे, कारण महाराष्ट्राच्या बाहेर बरीच वर्षांनी, मला वाटतं 27-28 वर्षांनी हे संमेलन भरतं आहे. मागे दिल्लीला भरलं होतं संमेलन, त्यानंतर आता भरतं आहे. आणि हे एक संयोजकांनी एक मोठं धाडसी असं पाऊल उचललेलं आहे, कारण इतक्या दूर जायचं, लोकांनी तिथे जमायचं, सगळा हा प्रकार हा जरा सगळं अवघड आहे. परंतु यांनी तयारी उत्तम केलेली आहे असं मला कळलेलं आहे. आणि हजारो लोक, 4-5 हजार लोक, मराठी रसिक, साहित्यप्रेमी रसिक हे तिथे जमणार आहेत आणि हे संमेलन यशस्वी करणार आहेत. ही फार चांगली गोष्ट आहे आणि ही मराठी साहित्याच्या दृष्टीने फार अभिमानाची आणखी गौरवाची गोष्ट आहे असं मला वाटतं. कारण असंच मराठी साहित्यासंबंधीची सगळी जाणीव आणि जागरूकता ही संबंध भारतभर पसरावी, केवळ महाराष्ट्रापुरतं मर्यादित राहू नये. आणि महाराष्ट्रात संमेलन पण अनेक वर्ष भरवतो आहे, मराठी लोकं जमतात, त्याची प्रसिद्धी सगळं महाराष्ट्रापुरतं होतं, पण हे सगळ्या भारतात त्याची प्रसिद्धी होणार आहे, ही एक महत्त्वाची गोष्ट आहे असं मला वाटतं आणि ही अपूर्व अशी गोष्ट आहे. आणि याकरता, या संमेलनाकरता आपले सदानंद मोरे, डॉक्टर सदानंद मोरे हे अध्यक्ष म्हणून निवडले गेलेले आहेत. हा एक चांगला योग आहे, कारण ते संत साहित्याचे अभ्यासक आहे म्हणून ख्यातनाम आहेत आणि संत साहित्यासंबंधी आणखी एकंदर मराठी साहित्यासंबंधी ते मार्गदर्शन उत्तम प्रकारे करतील या संमेलनामध्ये असं मला वाटतं. त्यांना मी शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे संमेलन संयोजक जे आहेत, देसरडा आहेत, आणखी इतर मंडळी आहेत, त्यांचे सगळे सहकारी, त्यांचा जो उत्साह मी आणखी यांची जी कार्यशक्ती आहे ही मी पाहिली, त्यामुळे संमेलन ते यशस्वी करतील. आणि महामंडळाच्या लोकांचाही, सर्व लोकांचा, माधवी वैद्य आहेत, आपले सुनील महाजन आहेत, या सगळ्यांचा सहभाग त्यांना मिळणार आहे. तेव्हा हे संमेलन उत्तम प्रकारे पार पडेल अशी मला खात्री वाटते. मी सर्वांना शुभेच्छा देतो.